शहरातील रस्त्यावरील धूळ व खड्डे आणि मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त तात्काळ करा. सविस्तर वृत्त. नवापूर शहरातील रस्त्यांची अवस्था ही अतिशय दयनीय झाली आहे. रस्त्यावरील खड्ड्यांमध्ये मुरुम टाकून खड्डे पुरल्यामुळे शहरात सर्वत्र धुळीचे साम्राज्य पसरले आहे. त्या धुळीच्या कारणाने अनेक नवापूरकरांना आजारांना तोंड द्यावे लागत आहे. श्वसनाचा आजार, दम्याचा आजार अशा धुळीमुळे उद्भवणारे अनेक रोगांना तोंड द्यावे लागत आहे. शहराच्या रस्त्याची संपूर्ण चाळण झाली असून जागोजागी मोठमोठी खड्डे पडली आहेत. खड्डे बुजविण्यासाठी तात्पुरता उपाय न करता ते खड्डे योग्य रीतीने पुरवावे, जेणेकरून ते खड्डे जास्त काळ टिकतील. तसेच मोकाट कुत्र्यांनी नवापूर शहरात अक्षरशः हैदोस माजविला आहे. शहरात गेल्या काही दिवसाआधी शाळकरी मुलांवर भटक्या कुत्र्यांनी चावा घेत त्यांना जखमी केले. भविष्यात जीवितहानी होऊ शकते. या गोष्टीची नगरपालिकेने गंभीर दखल घेऊन भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त तात्काळ करावा. या सर्व नवापूर शहरातील प्रमुख मुद्द्यांवर विषयी नवापूर नगरपालिकेचे मुख्याधिकारी अविनाश गांगुर्डे यांना नवापूर शहरातील युवकांनी निवेदन सादर केले. शहरातील समस्यांची व्यथा मांडली. मुख्याधिकारी यांनी या मुद्द्याकडे लक्ष न देता लवकरात लवकर धुळीच्या खड्ड्यांचा मुद्दा निकाली काढू असे सांगण्यात आले. यावेळी माजी नगरसेवक महेंद्र दुसाने, जगदीश जयस्वाल, गोविंद मोरे, जितेंद्र अहिरे, राहुल मराठे, संदीप पाटील, अनिल दुसाने, दर्शन पाटील, केतन पाटील, प्रवीण चौधरी, भूषण पाटील, निलेश ढोले, गोपी सेन, रोशन पाटील, ऋषिकेश पाटील आदी युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, नवापूर गर्जना न्यूज चॅनल नेटवर्क.
नवापूर नगर परिषदेला समस्त नवापूरकर नागरिकांतर्फे निवेदन देण्यात आलेले आहे की नवापूर शहराची झालेली दयनीय अवस्था, हे धुळीचे साम्राज्य एवढं वाढलेलं आहे, त्यामुळे श्वास घेणंही धोकादायक झालेला आहे. भरपूर त्रास आरोग्याच्या या ठिकाणी उद्भवलेला आहे. तसेच त्या विषयावरती आम्ही आज सी ओ साहेबांना निवेदन दिलेलं आहे की या उपाययोजना करावी या धुळीवरती, या रस्त्यांवरती जे खड्डे पडलेले त्यामुळे टाकलेली मुरुम आणि उडणारी जी धूळ यामुळे नागरिकांना खूप त्रास होत आहे. आरोग्याच्या विषयी आम्ही या ठिकाणी साहेबांना निवेदन दिलेले आहे त्याच पद्धतीने की काहीतरी उपाययोजना करून साहेब पाणी मारा, मशीन चालू करा, क्लिनिंग करा, गाव स्वच्छ ठेवा, अशा उपाययोजनाविषयी चर्चा झाली आणि निवेदन दिलेलं आहे साहेबांना. तर साहेबांनी या ठिकाणी एकदम पॉझिटिव्ह रीतीने सांगितलेलं आहे की उद्यापासूनच आपण या निवेदनाची दखल घेऊ आणि कार्य सुरू करू. तसेच नवापूर शहरात वाढलेले मोकाट कुत्र्यांचाही बंदोबस्त या ठिकाणी करावा की आत्ताच मगाशी दोन चार आठ दिवसावरती कुत्र्यांमुळे लहान पोरांना चावा घेतलेला आहे, त्या विषयावरतीही आज ठिकाणी चर्चा घेतलेली आहे आणि नक्कीच साहेबांनी आम्हाला आश्वासित केलेलं आहे की याविषयी लवकरात लवकर आम्ही निर्णय घेऊया.